तब्बल दीड हजार पणत्या प्रज्वलित करून साकारलेली अक्षरे, पाचशे विद्यार्थ्यांनी खड्या आवाजात केलेले वंदे मातरमचे समूहगान अशा देशभक्तीने भारलेल्या वातावरणात वंदे मातरम या अजरामर गीताचा शतकोत्तर सुवर्ण महोत्सव साजरा करण्यात आला. वंदे मातरम गीताच्या एकशे पन्नासाव्या वर्षपूर्तीनिमित्त दीड हजार दीप प्रज्वलित करण्यात आले. सप महाविद्यालयाच्या मैदानावर वंदे मातरम गीताच्या एकशे पन्नासाव्या वर्षपूर्तीच्या पूर्वसंध्येला इतिहासप्रेमी मंडळ आणि ज्ञानप्रबोधिनी प्रशालेच्या संयुक्त विद्यमानं भव्य दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ व लेखक प्राध्यापक डॉक्टर न म जोशी, इतिहासप्रेमी मंडळाचे अध्यक्ष मोहन शेटे उपस्थित होते. मैदानावर वंदे मातरम ही अक्षरे रेखाटण्यात आली होती. कविवर्य ग दी माडगुळकर लिखित वेदमंत्राहून आम्हा वंदे वंदे मातरम हे गीत गात पंधराशे पणत्या प्रज्वलित करण्यात आल्या. भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व तिरंगा ध्वज फडकवण्यात आला. तसेच तब्बल पाचशे विद्यार्थ्यांनी अजय पराड यांनी संगीतबद्ध केलेल्या वंदे मातरम गीताचे समूहगान सादर केले. न म जोशी म्हणाले, क्रांतीची ज्वाला कधीही विझत नाही. राष्ट्रप्रेमासाठी अर्पण होणारे विद्यार्थी व्हा, राष्ट्रप्रेम आणि सदवर्तन ठेवा. वंदे मातरम हे गीत नाही तर ऊर्जा आहे, अशी भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली.
बंकिमचंद्र चट्टोपाध्याय हे बंगालचे महाकवी होते आणि त्यांनी अठराशे पंच्याहत्तरमध्ये वंदे मातरम या गीताचं लेखन केलं. या गीताला आता एकशे पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्याचा हा शतकोत्तर सुवर्ण महोत्सव या ठिकाणी साजरा केला जात आहे. इतिहासप्रेमी मंडळ आणि ज्ञानप्रबोधिनी प्रशाला या दोन्ही संस्थांनी एकत्र येऊन दीड हजार पणत्या प्रज्वलित करून या ठिकाणी हा अनोखा कार्यक्रम साजरा केला. त्याचबरोबर पाचशे विद्यार्थ्यांनी वंदे मातरम या संपूर्ण गीताचं या ठिकाणी गायन केलं आणि संपूर्ण देशाला प्रेरणा देणाऱ्या या महान अशा राष्ट्रगीताला अनोखी मानवंदना दिली. आज या कार्यक्रमाला आदरणीय न म जोशी सर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते आणि त्यांनी आपल्याला असा संदेश दिला की वंदे मातरम हे केवळ गीत नाही तर संपूर्ण देशाला एक प्रकारचं जागरण करणारा असा राष्ट्रीय मंत्र आहे. अशा या गीताला एक अनोखी आदरांजली वाहण्याचा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न.